शेरसिंह राणाचे जीवन एखाद्या थरारक चित्रपटाच्या कथानकासारखे आहे, ज्यात शौर्य, बदला आणि साहसाची कथा आहे. पंचवीस जुलै दोन हजार एक रोजी शेरसिंह राणाने दिल्लीतील फुलनदेवी यांच्या घराबाहेर त्यांची गोळ्या घालून हत्या केली. या घटनेने संपूर्ण देश हादरला. राणाने दावा केला की एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या बेहमई हत्याकांडात बावीस ठाकूरांची हत्या केल्याचा बदला घेण्यासाठी त्याने हे पाऊल उचलले होते. फुलनदेवीचा इतिहास. फुलनदेवी जी बँडिट क्वीन म्हणून ओळखल्या जात होत्या, त्यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये बेहमई हत्याकांडात बावीस ठाकूरांना गोळ्या घालून ठार मारले होते. याआधी ठाकूर समाजातील काही लोकांनी तिच्यावर कथित बलात्कार केला होता. तुरुंगात शिक्षा भोगल्यानंतर त्या खासदार झाल्या, मात्र त्यांच्यावर हल्ला करून राणाने बदला घेतला. आत्मसमर्पण व तुरुंगातून पलायन. फुलनदेवीच्या हत्येनंतर दोन दिवसांनी शेरसिंह राणाने डेहराडून पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले. त्यानंतर त्याला तिहार तुरुंगात ठेवण्यात आले. मात्र सतरा फेब्रुवारी दोन हजार चार रोजी राणाने चित्रपटासारख्या थरारक पद्धतीने तिहार तुरुंगातून पलायन केले. तो प्रथम बांगलादेशला पोहोचला आणि नंतर दुबई मार्गे अफगाणिस्तान गाठले. पृथ्वीराज चौहान यांच्या अस्थींची परतफेड. अफगाणिस्तानात गेल्यानंतर शेरसिंहने गजनीला भेट देऊन सम्राट पृथ्वीराज चौहान यांच्या अस्थी शोधल्या आणि त्या भारतात परत आणल्या. त्याने चाळीस मिनिटाचा व्हिडिओ तयार करून युट्यूबवर टाकला, ज्यामध्ये तो अस्थी कलश कसा परत आणतो याचे वर्णन होते. या घटनेमुळे तो अनेक हिंदू क्षत्रिय समुदायांमध्ये नायक बनला. पुन्हा अटक. दोन हजार सहा मध्ये कोलकाताच्या गेस्ट हाऊसमधून शेरसिंहला अटक करण्यात आली. दोन हजार चौदा मध्ये दिल्ली न्यायालयाने फुलनदेवीच्या हत्येप्रकरणी त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. मात्र त्याने पृथ्वीराज चौहान यांचे अस्थी कलश भारतात आणल्यामुळे त्याच्याकडे काही लोक नायक म्हणून पाहत होते. राजकीय वाटचाल. राणाने दोन हजार बारा मध्ये राष्ट्रीय जनलोक पक्ष नावाचा एक पक्ष स्थापन केला आणि उत्तर प्रदेशातील जेवार विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. मात्र त्याला पराभवाचा सामना करावा लागला. वैयक्तिक आयुष्य. दोन हजार अठरा मध्ये शेरसिंह राणाने मध्य प्रदेशचे माजी आमदार राणा प्रताप सिंह यांच्या मुलीशी लग्न केले. या लग्नात दहा कोटी रुपयांचा हुंडा नाकारून त्याने फक्त चांदीचे नाणे स्वीकारले. यामुळे तो पुन्हा चर्चेत आला. साहित्य आणि संगीत. शेरसिंहने तुरुंगात असताना जेल डायरी नावाचे पुस्तक लिहिले, ज्यामध्ये त्याने आपल्या तुरुंगातील जीवनाचे वर्णन केले आहे. ज्यामध्ये दोन हजार पंधरा मध्ये एक पंजाबी रॅप गाणे देखील तयार करण्यात आले, जे लोकप्रिय ठरले. स्मारकाचे बांधकाम. राणाने आपल्या आईच्या मदतीने गाझियाबादमधील पिलखुवा येथे पृथ्वीराज चौहान यांचे मंदिर बांधले. शेरसिंह राणाची कहाणी अत्यंत वादग्रस्त पण तितकीच आकर्षक आहे. त्याचे जीवन अनेकांना प्रेरणा देणारे वाटते, तर काहींना ते अपराधाचे प्रतीक वाटते.